लाख मराठा, एक मराठा, एक मराठा.
तर घडलं नेमकं असं, भाजपचे राष्ट्रीय नेते तथा गृहमंत्री अमित शहा आजपासून दोन दिवसीय महाराष्ट्र दौऱ्यावर असणार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांचा हा दौरा असून चार आणि पाच मार्च रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात सभा घेणार आहेत. दरम्यान या निमित्तानं अमित शहा यांचे बॅनर मराठा तरुणांनी फाडले असून चांगलाच संताप व्यक्त केलाय. नेमकं काय घडलं पाहूयात.
जसं या ठिकाणी हे म्हणतात, तुम्हाला उपोषणात बसायचं असलं, तुम्हाला आंदोलन करायचं असेल, शेतकऱ्याच्या प्रश्नावर असेल, मराठा समाजाला आरक्षण नाही, त्यावेळेस आम्हाला परमिशन घ्यावं लागते, आम्हाला यांच्या कार्यालयाला निवेदन द्यावं लागतं आणि तेव्हा आम्हाला उपोषणाला बसून देत्या. तसं आमच्या गावामध्ये तुम्हाला जर बॅनर उभे करायचे असेल तर परमिशन घेतली पाहिजे, गावाला अर्ज केला पाहिजे, ग्रामपंचायतला अर्ज केला पाहिजे, तेव्हाच आम्ही तुमचे बॅनर आणि पाट्या ठेवू, अन्यथा चालणार नाही. का शेतकऱ्याची काय हाल चालली, कापसाला भाव नाही, प्यायला पाणी नाही, जनावरांना चारा नाही आणि यानंतर या ठिकाणी मराठ्याला आरक्षण नाही आणि त्याच्यामुळे आम्ही हे बॅनर फाडलेले आहे. आणि मग दुधाला भाव नाही, आज एक कॅन्डी पहा, दुधाला भाव नाही, म्हणजे तुम्ही हुकुमशाही लावलेली देशामध्ये. आणि म्हणून शेतकऱ्याला भाव द्या, पिकाला. आता आमच्या गावाला टँकर मंजूर आहे म्हणून जाहीर निषेध आहे. जोपर्यंत तुम्ही मराठा आरक्षण देणार नाही, सगळे स्वराचा कायदा पास करणार नाही, जोपर्यंत शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमी भाव देणार नाही, शेतकऱ्याचे प्रश्न सोडणार नाही, जनसामान्यांचे प्रश्न सोडणार नाही, तसा हाच असाच निषेध या ठिकाणी होत राहील.
Bureau report, Maharashtra news twenty four.